शेतकरी दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं पूर्ण.
बालू वामन पवार.
मुक्काम पोस्ट?
सोनबर्डी.
तालुका?
एरंडोल, जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव, खानदेश.
खानदेश.
Mobile number?
Mobile number 97 66 97 36 27.
बर बर. कोणती भेंडी लावलेली आहे?
कायरा लावली आहे.
बर बर. किती लागवड केलेली आहे?
लागवड ही 8 किलो लावली आहे.
8 किलो.
हा.
आणि तोडा किती सुरू आहे?
थोडं आता 25 ते 26 तोडा झाले त्याचे.
बर बर. 8 किलो लागवड आणि 25 तोडे. आणि माल किती निघतोय?
पाला आता 8-9 क्विंटल माल निघतो ना.
बर, एक एक दिवस आड.
एका दिवस आड. हा.
बरोबर. भाव कसे राहिले यावर्षी?
भाव तर एकदम एकदम छान आहे बिलकुल. 64 घेतला, 60 घेतला.
आणि बर बर. आणि गाडीचं काय म्हणत होते?
गाडी घेतली ना.
कायराच्या पैशावर, कायरा भेंडीवर आपण टेम्पो घेतला.
कायरा भेंडीवर गाडी घेतली. हा, जळगावात गाडी घेतली शोरूम.
सनॲग्री परिवाराला ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या भेंडीमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावतंय. तर आता हे 25 तोडे झालेले आहेत. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात सध्या जी मान्सूनची परिस्थिती आहे, पावसाचं काही एक समानता नाही आहे आणि पाऊस नाही. आता या पण प्लॉटला जळगावमध्ये पाऊस नाही आहे, 25 तोडे झालेले आहेत. प्लॉट एकदम जबरदस्त आहे.
क्वालिटी एकदम छान आहे.
क्वालिटी कशी आहे बाबा?
एकदम क्वालिटी आहे.
आता हे बघा, फुलांची संख्या पूर्ण प्लॉटमध्ये बघा, तुम्हाला हळू दाखवतो. एक नंबर. आणि जे आमचं कायराचं वैशिष्ट्य आहे, आता तुम्ही फक्त आवाजाकडे लक्ष द्या.
<laughs> तोडायला एकदम सोपी आहे. हे देखा, हे पहा.
बिस्किट सारखा तुमच्या हातात ठेवा बाबा भेटी.
देखा किती किती आधी क्वालिटी किती.
एक नंबर.
गर्द गर्द आहे बिलकुल.
एकदम गर्द हिरवा रंग, बरोबर बाबा?
हा.
आणि स्टार्ट टू एंड एकदम हिरवा रंग आहे, कारण बाकी भेंड्या काही म्हणजे पिवळ्या पडतात.
एकदम बिलकुल. तोडायला सोपे.
तोडायला सोप.
हा.
म्हणजे मजुरांना खाज खुजली आणि किती वेळात तोडतात हा प्लॉट?
काही नाही.
किती वेळात तोडणी होती या प्लॉटची?
हे पदार्थ आप काय बी झालं तर मागच्या वर्षी 7 ते 8 तोडे झाले ते.
नाही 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 नाही, तो मजूर किती वेळात तोडतात?
मजूर हे चारच मजूर तोडून तोडून टाकते एक तासात.
2 तासात. एक तासात. 2 एकर एका तासात काय भेंडी बिना खुजलीची मजूर तोडतात, बरोबर आहे बाबा?
एक दीड तास. हा.
बर बर बर. बाकी आता कितव्यांदा लावली?
कोणची?
आता ही पाचव्यांदा लावली ना?
पाचव्यांदा लावली.
या शेतात सलग तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा शेतात दोन वेळा.
दोन वेळा.
हा.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, सलग 5 वर्षे नॉनस्टॉप कायरा लावली जाते. ती जर फ्रिक्वेंटली तीच लावल्या त्याचा शेतकऱ्यांचा तिच्यावर दृढ विश्वास आहे, बरोबर आहे बाबा?
हा, बरोबर. हे आपल्याला खात्रीशीर आहे.
हा हा आता बाकी तुमच्या भाऊबंकीनी दुसरी लावली होती, त्यात काय माल निघत?
खात्री आहे. निघाले.
हा हा
हे आपल्याला बिहार औरंगाबाद सीटचं.
हा हा सनायग्रीचं बी म्हणजे बियाणंच आहे.
बिहार आहे.
कायराला नो चॅलेंज.
हा हा हा.
बाकी शेतकऱ्यांनी आता कायरा लावला का?
आता मागच्या वर्षी तिथं पण लावली होती आपली आली ते.
हो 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 तिथं कार्यक्रम घेतला होता.
तिथं पण लावली होती. हा, कार्यक्रम घेतला होता.
हा हा. म्हणजे बाकी शेतकऱ्यांनी आता निसंकोचपणे लावायला पाहिजे. पूर्ण प्लॉटमधील फुलाची संख्या बघा.
जरूर लावली बरं हे कायरा.
पूर्ण जळगावमध्येच लावू लागली.
हा हा हा.
शेतकरी बंधूंनो, कोणताही विचार न करता कायरा भेंडी तुम्ही निसंकोचपणे डोळे झाकून लावा. चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.